सगळी म्हणते ती की गवारे पुरीच्या जीवावर मोठा व्हायला लागलाय, पुरीच्या जीवावर मोठा व्हायला लागलाय. त्यांना कुठं माहितीये माझा पप्पा माझा इतिहास घडवण्यासाठी किती कष्ट करतात.
बघताय काय चालू आहे. एक प्रोडक्ट आलाय, त्याची जाहिरात करणं चालू आहे <laughs> आणि त्यांनी सांगितलं की पूर्ण पाय स्मूथ दिसला पाहिजे आणि मग ते सगळं दावाच लागतं ना प्रॅक्टिकली, त्याच्यामुळं पंधरा मिनिटं झालं नुसतं घासायला चालू आहे.
हम्म. नुसतं गुदगुल्या होत्या त्या.
थांबा तुम्हाला जरा जवळून दावतो काय प्रोडक्ट आहे. तर हे बघा, ही आहे मशीन, याने आपल्या टाचा क्लिअर होत्यात एकदम स्मूथ.
ह्या टाचत ह्या टाचत फरक बघा.
हा ह्या टाचात बघा हे किती कसं दिसतंय आणि बघा ह्याच्याकडे प्रॅक्टिकली चालू आहे, कसं मऊ दिसायला बघा.
आणि
तर ही मशीन आहे, जर कुणाला पाहिजे असेल तर तुम्ही घेऊ शकता. टॅग केलं, टॅग करतोय मी कोपऱ्यात बघा, टच केले की तुम्हाला डायरेक्ट फ्लिपकार्टवर जाऊ शकता तुम्ही आणि घेऊ शकताय. ते असा ह्याचा वापर आहे. हे आम्हाला काही कंपनीनं दिली आहे जाहिरात करण्यासाठी, आपल्याला फ्री आली आणि वरनं काय पेमेंट देण्यात आलेलं आहे. आव हिच ऐका, ही चिव एक बोलू द्यायची ना.
आता ही पार्सल आलं,
अजून एक पार्सल आलंय, अजून ह्यात काय पार्सल आहे तर नेक्स्ट व्हिडिओ किंवा नंतरच जाऊ. हे बघा, बोल बरं चिव पहिलं, तू काय बोलूच देत नाही म्हणजे मधात बाज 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 करते.
गाडी
हे पण अजून एक जाहिरात आली मित्रांनो.
इथं पार्सल आहे.
आपण जे जाहिराती करतो त्या म्हणजे ट्रस्टेबलच करतो, ह्यात काय फेक वगैरे नाही. तुम्ही डोळं झाकून विश्वास ठेवू शकता आणि प्रोडक्ट घेऊ शकता.
मागू
आणि हे जे प्रोडक्ट आहेत तुम्हाला ॲमेझॉन फ्लिपकार्टवरच मिळणार. हे काय आपण कुठल्या कंपनीचं किंवा काय फेक काय नाहीये. आपण जे करतोय ते ओरिजिनल आणि लोकांना विश्वासू आहे. त्याच्यामुळं टॅग टॅग तर करतोच, कुठलाही प्रोडक्ट घ्यायचं म्हणलं ना तर टॅग करतोच आपण की बाबा ही इथं टॅग केला आहे, तुम्ही डायरेक्ट जाऊन ॲमेझॉन फ्लिपकार्टवरून घेऊ शकता. आपली कुठलीही जाहिरात कुणालाही फसवण्यासारखी नसते. अय्यो काय खातो बाब्या? हा
चहा बिस्किट खाल्ले ती.
चहा बिस्किट खातय आणि मला ठेवले दूध. गार झालं का? काय पडलंय रे ह्यात? हम्म? बिस्किट पडलंय हा का?
तुमच्या टकुऱ्यात पडन मावा.
होय.
हम्म. मुंगला म्हण रे चिवड्या, मुंगळा मुंगळा मुंगला.
काय
इथं बघा, इथं मग.
काय मुंगळा आहे होय? अरे देवा, माझ्या अंगावर चढला, माझ्या अंगावर चढला.
ती पिऊन टाक. ती पिऊन.
अरे काय चाललंय,
खेळणं चालू आहे, काय चाललंय?
कपडे खराब होते चिऊ. तर मित्रांनो, हे आपला बाहेरचा दरवाजा. इकडं मस्तपैकी बसले मिस्त्री वगैरे गेले सगळे. म्हणलं जरा निवांत बसवा. काय आता तुम्हाला सांगायचंय, इकडं सामान आणून द्यायचं, मिस्त्रीकडे बघायचं. मिस्त्री मधातच म्हणतोय इंजिनियरला विचारा हे काय झालं ते काय झालं. कधी कधी जेवता जेवता बी उठावं लागतंय की म्हणतोय मिस्त्री इथं काय आहे तिथं काय आहे, म्हणजे काय काय वेळेस प्रॉब्लेम येऊ शकतो ना, त्यामुळे मिस्त्री कन्फर्म करतात की बाबा असं घ्यायला पाहिजे का तसं घ्यायला पाहिजे का. त्याच्यामुळे मधात माझी लय बेजारी होती. आणि बघताय तुम्ही गाल तर वसरायला लागलेत, अन्न पाणी सुद्धा टायमावर भेटाना झाले. काय होते, सकाळी उठलं की आठ वाजता पोस्टिंग असते व्हिडिओची. आ व्हिडिओची पोस्टिंग आठ ते नऊ असते, पण आता टायमिंगवर काय पोस्टिंगच होत नाहीये. म्हणजे आता मागं पुढं सगळा टाईम होत चाललाय आणि यूट्यूबला व्हिडिओ टायमिंगवर पोचना झालेत. जेव्हा आपलं घर होईल तेव्हाच टायमिंगवर पोचतील. माझीच काय तब्येत, सगळ्यांचीच तब्येत खराब होत चालली. लेकरांकडं आहे लक्ष, त्यांना देतोय आपण वेळेवर वगैरे, तरी पण परीची तब्येत सुधरतच नाही मित्रांनो. परीची एक खोड आहे, इतकं खेळायला लागतंय तिला की अशी इतकी खेळती इतकी खेळती झोपूच तर शांत आहे बघा. झोपीतनं उठली की झालंच चालू, म्हणजे तिच्या खेळण्यामुळे तिला अंगी लागणार. आणि तुम्ही चिवची तब्येत बघा, चिव इकडे बघ, हे बघा चिवचं एक वैशिष्ट्य आहे, <laughs> भूक लागली की लगेच चिव मागती बघा. त्यामुळं चिवची तब्येत कधीच कमी येणार नाही. आणि भूक लागली की स्वतःच्या हातानं खाती चिव. आणि काही दिवसांना असं होणार आहे की चिव मोठी दिसेल परीपेक्षा, पण परी अशीच दिसणार. त्याच्यामुळं चिव तू परीपेक्षा मोठी दिसणार ना बघा. <laughs> भूक लागली का नाही सांगावं लागत नाही चिवला. चपाती दी.
बाबा, थोडी शेवटची वाढू द्या, मग नंतर भाजी खाते.
थांब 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 थांबा थांब थांब. परे परी परी इकडे बघ, तुला भूक लागल्यावर तू कधी जेवाय मागितलंय?
मी पप्पा, पप्पा आधी होती ना मी छोटीशी, मग खात होते मी.
कधीच मागत नाही. <laughs> किती बडबड करते चिव, बघितलं का? तशी चिवला भूक लागली का नाही काय बी मागती, मम्मी दूध दे, मम्मी शेंगदाण्याचा लाडू दे. आणि परीला मारू मारू खाऊ घालतो आम्ही काय काय वेळेस. खा सटासट मार खाती खायसाठी, नुसतं खेळायला पाहिजे. त्याच्यामुळे तब्येत परीची डाऊन आहे.
हळू या, हळू.
काय करावा, इतकं खेळ कर नसावं, तब्येतीच्या पलीकडे जेवतच नाही. शिव बघा काय दिवसानं परीपेक्षा मोठी दिसल आणि तुम्हीच म्हणताल की परी मोठी आहे का चिव मोठी आहे. तर चला, एक पार्सल आलेला आहे जाहिरातीसाठी, ते आपण पार्सल बघूया. चला, कोण फोडणार पार्सल? चला मम्मीकडं, चला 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 मम्मीकडं.
हो का, डस्टवर एवढी खेळ ती लय कपडे खराब झाले ती. चला, माझी बी कपड्याची वाट लावली आहे.
बाबा,
काय आ ए आणखी इकडं पळ पळ, चला चला खडीवर बसा, चला पळ पळ चिव पळ पळ पळा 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 पळा.
या इथं खडीवर खडीवर.
पार्सल खोलायचं रे. किती पार्सल आलं का नाही? पार्सल आले की असली मिठी असते यांची फोडायची. बघा कालवा किती चिऊचा.
पप्पाच्या गाडीत चावी यांचा.
ओके. तुला नाही
तर चाकू म्हणून गाडीच्या चावीचा वापर करायला लागल्यात.
टाकून
हळू हळू हळू.
मम्मा, मी खोलणार आता.
तर याचा आपण जाहिरात करण्यासाठी पार्सल आलेला आहे.
आणखी मला बघू तर दे कसं होतं. अगे चिकट टेप तर निघले पाहिजे का नाही?
दे आता मला.
चिव्या चिव्याच म्हणतो परी. तर मित्रांनो, एक आठ ते पंधरा दिवस झाला आम्ही एक मोटिवेशन व्हिडिओ चालू केलेत. खूप छान रिस्पॉन्स येतोय. लोकांना कॉमेडीपेक्षा मोटिवेट व्हिडिओ लय भारी वाटायला लागले आणि ला आणि लाईक बी करतात.
म्हणून दाखवू का एक?
तर आता एक जी व्हिडिओ घ्यायला लागलोय त्याचा परीचा डायलॉग बोलण्याची पद्धत बघा कशी आहे. हां,
सगळी म्हणते ती की गवारे पुरीच्या जीवावर मोठा व्हायला लागलाय, पुरीच्या जीवावर मोठा व्हायला लागलाय. त्यांना कुठं माहितीये माझा पप्पा माझा इतिहास घडवण्यासाठी किती कष्ट करतात.
ही आहे मोटिवेशन व्हिडिओ आता सध्या बनवतोय. आता एडिटिंग केल्यावर तुम्हाला इंस्टाग्रामला बघन कसा राहील काय कसा. एडिटिंगमध्ये जास्त भारी करावं लागतंय, जोर द्यावा लागत आहे. आणि द्या त्यांना, द्या मोबाईल द्या. आणि आज ही आजचा व्हिडिओ आहे, दोन तीन दिवसाचा तुकडं गोळा करून टाकत असतोय है ना. आणि परीची फरक कशी आहे, ही माझा आवडता कलर आहे. कोणचा? Red colour. आ तर पाऊस चालू झाला मित्रांनो. माझा प्लॅन होता की शुक उद्या शुक्रवार आहे का नाही, शुक्रवारच्या आत बांधकाम सगळं कव्हर करायचं होतं, सेफ्टी टँक बिफ्टी टँक. पण आज काय होतंय, आज फायनल आपलं हे बांधकाम पूर्ण होतंय. हे फायनल बांधकाम पूर्ण झालं की सेफ्टी टँक राहतोयच. आता बघूया उद्या कसं होतंय कसं नाही. चला तर आता घेतो व्हिडिओ.